गोंदियातून बातमी आहे. गोंदियाच्या देवरी तालुक्यामधील शेतकरी आक्रमक झाले. शेतकऱ्यांना वीज समस्येवरती त्यांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी वीज समस्येवरती ठिय्या आंदोलन केलंय. आमदार संजय पुराम यांची पत्नी सविता पुराम यांनी यासाठी पुढाकार घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी रात्री दहा वाजता जवळपास शंभरच्या वर शेतकऱ्यांनी वीज विभागाच्या कार्यालयासमोर हे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. अधिकाऱ्यांनी लोड शेडिंगची समस्या तात्काळ मॅनेज करून पुढच्या दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. मात्र दहा दिवसानंतरही कोणतीही अडचण निर्माण होणार नाही याची हमी अधिकाऱ्यांनी आता दिलेली आहे. दहा दिवसानंतर आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास संपूर्ण कुटुंबासह वीज विभागासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे.
शेतकऱ्यांची आणि गावकऱ्यांसाठी जो वीज पुरवठा आहे नेहमी सतत चोवीस तास आम्हाला पुरवठा करा, परंतु तेव्हाही न करता, कोणतीही कारवाई न करता रात्रीची सुद्धा त्यांनी लोड शेडिंग म्हणा किंवा त्यांच्या मेंटेनन्स म्हणा त्यांनी त्यांनी त्या पद्धतीनं चालू केला. त्यामुळे ग्रामीण भागातील आणि आपला क्षेत्र हा आदिवासी भूगोल नक्षल प्रभावित असल्यामुळे शासन स्तरावर याची नोंदसुद्धा आहे, तरी पण सुद्धा या ठिकाणी शासन आणि प्र-, प्रशासनही कुंभकर्णाच्या झोपेत आहेत आणि शेतकऱ्यांना फाशीवर लटकवण्याचा कार्य करत आहेत.
आता जो लोड शेडिंगचा जो प्रॉब्लेम चालू होता त्याला आपण लोड मॅनेजमेंट करून आता जो पुरवठ्याचा दहा ते बाराचा होता टाईम त्याला आपण एक लोड मॅनेजमेंट करून त्याचा टाईम आपण आठ ते नऊ असा करणार आणि जो आठ ते जो दहा म्हणतो आपण त्याला आणि एक दहा ते बाराचा टाईम, ह्या दोन टाईममध्ये त्याला आपण चक्राकार पद्धतीने रोटेट करणार. म्हणजे कधी आठ ते <clears throat> दहा राहणार आणि दहा ते बारा ह्या टायमिंगमध्ये राहणार, जेणेकरून जो बाकीचा जो लोड आहे त्यांचा त्या टायमिंगचा जो रात्रीचा जो त्रास सहन करावा लागत आहे तो तो तात्पुरत्यारित्या तो निपटून जाईल.